बघा, आपल्याला आज काकडीची कोशिंबीर करायची आहे. ही बघा, अशा पद्धतीने आपण काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य आणि कृती बघूया. नमस्कार सर्वांना. आज बघा मी तुम्हाला थंडगार अशी उन्हाळा स्पेशल काकडीची तुम्हाला मी ही बघा कोशिंबीर करून दाखवणार आहे, खमंग कोशिंबीर करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे काकडी घेतली आहे, गावठी काकडी आहे ही. आणि बाकीचं साहित्य बघा, इथे मी दही घेतलंय, फेटून दही घेतलंय, घरचंच दही आहे माझं. मी याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे अगोदर दह्याचा. परत इथे बघा दोन स्पून मी इथे हे घेतलंय, 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलाय. इथे डाळिंबाचे दाणे घेतलेत, साखर घेतली चवीनुसार, परत कोथिंबीर घेतली आहे आणि एक मिरची घेतली आहे. कोथिंबीर नंतर मी कापून घेणार आहे. परत जिरं घेतलंय मी इथे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा घेतलाय, हिंग घेतलाय मी इथे पाव चमचा, मीठ घेतलंय चवीनुसार. आज बघा तुम्हाला मी महत्वाची एक टीप सांगणार आहे. ही गावठी काकडी आहे ना, तर बघा आपण ही गावठी काकडी कशी कडू वगैरे निघते ही, म्हणजे ऑलमोस्ट कडूच निघते ही कधीतरी अशी. त्यासाठी बघा आपण आहे ना असं एक देठ असं कापून घ्यायचा आणि त्यानंतर असं गोल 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 असं फिरवायचं आणि त्याचा असं चीक काढून घ्यायचा, मग ती काकडी कडू होत नाही. आणि जर तरी पण कडू निघाली काकडी तर आपण ती फेकून द्यायची काकडी, मग ती वापरायची नाही, कारण कडू काकडी कोण खाणार अशी. हे बघा असं चीक काढून घ्यायचा त्याचा. हा बघा असा सफेद असा चीक निघतो त्याचा, बघू शकता तुम्ही. हा बघा हा चीक निघतो, हा चीक आपण काढून टाकायचा आणि धुवून घ्यायची परत काकडी. आता बघा आपण जरासं ना अशी खाऊन पण बघायची तरी पण कडू आहे का, कारण चीक जरी आपण हे केलं ना तरी टेस्ट करून बघायची, नाही कडू नाहीये, चीक काढल्यावरती तो व्यवस्थित झालाय. आता आपण याची साल काढून घेऊया. आता आपण ही काकडी किसून घेऊया. तुम्ही दुसरी सुद्धा सफेद काकडी सुद्धा वापरू शकता, पण मी इथे गावठी काकडी का घेतली, कारण आमच्याकडे गावठी काकडी आणलेली होती ना, म्हणून तुम्हाला मी ते गावठी काकडीचं तुम्हाला त्याचं हे पण टिप पण सांगितली तुम्हाला कसं करायचं. समजा कडू वगैरे ते काकड्या निघतात अशा, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं आपण काकडी वगैरे खातच असतो, सतत सर्वांच्याच घरी काकडी वगैरे असते, त्यामुळे आपण असं कोशिंबीर वगैरे केली तर पोटाला कसा थंडावा येतो आणि शांत वाटतं एकदम असं. काकडीची कोशिंबीर कसं जेवताना वगैरे आपण थोडीशी तोंडी लावायला घेतली तर खूप छान लागते. आणि ही माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, मी आता दाखवते तुम्हाला हे सर्व. आता काकडी माझी किसून झालेली आहे. सर्वात प्रथम आपण या बाउलमध्ये काचेचा बाउल घेतलाय मी, दही टाकून घेऊया. हे फेटलेलं दही आहे, 1 वाटी दही घेतलंय मी.
आता आपण त्यामध्ये बघा काकडी घालून घेऊया, ही किसलेली काकडी. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. आता बघा इथे मी मिरची कापून घेते, एकच मिरची घेतली मी. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची वाढवू पण शकता. म्हणजे मध्ये असं मी असं हे बघा कट करून ते छोटे छोटे बारीक पीस करून घेणार आहे. हे पहा आता मी ही मिरची घालून घेत आहे. मिरची घातल्यानंतर आपण हे बघा 2 टेबलस्पून आपण हे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. आता आपण साखर घालूया. आता ही बघा मी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेते, ती पण घालून घ्यायची, अशी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर पण त्यावर घालून घ्यायची. आता आपण मीठ टाकूया. आणि जर तुम्हाला उशिरा खायचं असेल तर मीठ तुम्ही शेवटी घालायचं, कारण मीठ अगोदर घालून ठेवायचं. ही माझी 2 नंबर टीप होती, कारण जर तुम्हाला आम्हाला कसं लगेच खायची असेल ना तर तुम्ही ते टाकू शकता मीठ. आणि हे बघा हे इथे मी डाळिंबाचे दाणे घेतलेत, ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे असतील नसतील तरी, असतील तर घालायचे, नाही नसतील तर नाही घातलं तरी चालेल, आम्ही घालणार आहे. हे पहा तडका पॅनमध्ये मी तेल ठेवलंय तापत. आता आपण ते खाली उतरून घेऊया, कारण फोडणी जळून जाईल सपोज आपण वरती हे केलं तर. आता आपण मोहरी टाकूया, त्यामध्ये जिरं टाकूया आणि हिंग टाकून घेऊया. जरा हलवूया असं. आणि ही फोडणी आपण याच्यावर टाकून घ्यायची, खमंग फोडणी अशी टाकून घ्यायची आणि आपण हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा खमंग अशी काकडीची कोशिंबीर आपली तयार झालेली आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप सुंदर अशी छान लागते. आणि उन्हाळ्यामध्ये अशी थंड अशी कोशिंबीर खाल्ली ना तर पोटाला थंड असं मिळतं, असं थंडावा येतो. आणि हे कसं काकडीमध्ये ही जे व्हिटॅमिन जास्त असतं. हे बघा किती सुंदर झालेली आहे, बघा बघू शकता तुम्ही, मस्त अशी कोशिंबीर झालेली आहे आपली. बघा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.